तर या दोन ब्लाऊजचं टारगेट मी कसं पूर्ण केलं ते मी तुम्हाला सांगते. तर झालं असं की जेवढा दिसायला ब्लाऊज सुंदर दिसतो तेवढा शिवायला वेळ जास्त लागतो. तर सकाळची सगळी मी कामं आवरून घेतलेली, गाया वगैरे धुवून घेतलेला, ते झाल्यानंतर गायांना कुटी धारा सगळं आवरून घेतलं. आणि सकाळी सकाळी कोवळं ऊन होतं, थंडी तर वाजतेच ते तर तुम्हाला माहितीच आहे, कारण आता हिवाळा चालू झालेला आहे. पण गावाकडं असल्यावरती हिवाळा, उन्हाळा, पावसाळा तर आपल्याला आहे ना लवकर उठावंच लागतं आणि आपले जे कामं आहेत ते लवकर आवरावीच लागतात. तर ते पण सगळं माझं आवरून झालेलं. आणि तर हे जे मी दोन ब्लाऊज दाखवते ना, तर हे दोन ब्लाऊज मी काल आहे ना कट करून ठेवलेले. तर एकावर एक अस्तर ठेवून मी असे दोन असे दोन्ही ब्लाऊज पीस कट करून घेतले. आणि त्यानंतर जो येलो कलरचा दिसतोय त्याची ना फुग्याची स्लीव्ज होती, त्यामुळे मी ना तो संध्याकाळी स्टिच करून घेतला. आणि त्यानंतर मी जो दुसरा दाखवते निळ्या कलरचा जो ब्लाऊज पीस आहे तो, तर तो काय केला मी सकाळची जी कामं आवरून घेतली आणि त्यानंतर मी तो ब्लाऊज पीस शिवायला घेतला. तर त्याची स्लीव्ज डिझाईन बघा अशा प्रकारे होती वरच्या साईडला, आणि काठाचं जो होतं ना त्या बाजूला पण छोटासा त्रिकोण त्यांनी सांगितलेला, तर जसे सांगितलेले त्या पद्धतीनेच मी ब्लाऊज शिवलेला. बॅक साईड आणि फ्रंट साईड कटोरी आणि बॅक साईडला अशी पॅचवर्क ब्लाऊज डिझाईन होती आणि स्लीव्जला तशा प्रकारे. तर दोन्ही पण ब्लाऊज माझे बघा कंप्लीट झाले. मी लगेच हुक वगैरे लावून घेतलं आणि नंतर ब्लाऊजला बघा बटन लावून घेतले. तर ब्लाऊज कसे वाटले नक्कीच मला सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.